झोन क्रमांक चारच्या पथकाने थकीत मालमत्ता करापोटी हर्सुल रोड येथील मंगल कार्यालय सील केले आहे. बघूयात सविस्तर माहिती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल दडलेले असतं, परंतु योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे नेहमीच विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी समजून घेणारे व विद्यार्थ्यांप्रती प्रचंड आस्था असणारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना नेहमीच नवनवीन काहीतरी उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना पुढील जीवनात यशस्वी भरारी घेता घेता यावी यासाठी असुदे फाउंडेशन सोबत सामंजस्य करार केला. मुंबई स्थित मुंबईत मुंबईस्थित असुदे फाउंडेशन भारतातील प्रत्येक मुलाला सर्वांगीण शिक्षण देण्याची ना नफा ना तोटा या तत्वावर काम करणारी संस्था असून.